अं, आपल्याला सर्वांना माहीतच आहे, आपली मराठी शाळा ही चौथीपर्यंत आहे. चौथीनंतर आपल्या मुलांना इथून दोन ऑप्शन असतात, एकतर आंदोशी शाळा नाहीतर मग बेलोशी शाळा. तर इथून चौथीपर्यंत पूर्ण झाले की नंतर मग पोरांना आंदोशी किंवा बेलोशी शाळेत जावं लागतं. तर मी जाता येताना रस्त्याला खूप वेळा पाहिलं, पोरं एकटी उन्हातान्हात चालत चालत येतात आणि आम्ही पण ते दिवस काढले. आम्ही पण चालत गेलेलो आहोत शाळेत आणि सायकलसाठी रडलेलो आहोत. रडून रडून खूप रडायचो तेव्हा आम्हाला सायकल भेटायची. असंच त्या दिवशी दोन तीन वेळा मी पाहिलं, उन्हातून येताना पोरं चालत येतात, असं वाटलं त्या पोरांना सगळ्यांना सायकल देऊ शक द्यायची, पण तेवढा मोठा माणूस नाहीये मी. पण एक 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 करून मी सायकली देईन पोरांना. पण ती एक एक कोणाला द्यायची, तर मी ठरवलं कोणाला द्यायची, तर शाळेतून जो चौथीला एक नंबर काढेल त्यांना मी दरवर्षी सायकल देईन. तर कोणा कोणाला आता पुढच्या वर्षी सायकल पाहिजे, हात वरती करा.
सगळे एक नंबर आहे तर सगळ्यांना हो.
मग एक नंबर कोण काढणार? हा, चौथीला कोण कोण आहे आता?
चौथीला सहा जण आहेत.
कोण काढणार आहे नंबर? सायकल कोणाला पाहिजे अशी? मग नंबर काढणार नक्की? नंबर काढला ही अशी सायकल तुम्हाला पण भेटेल. पुढल्या वर्षी अभ्यास करा, रेग्युलर शाळेत या आणि रेग्युलर जो शाळेत येईल त्याला पण माझ्याकडनं काहीतरी बक्षीस असेल. आणि ह्या वर्षी नंबर काढलेला आहे ओवी अविनाश मडवी, तिने एक नंबर काढला असून ही सायकल मी तिला गिफ्ट करत आहे. अभिनंदन.